नमस्कार, आजच्या महत्त्वाच्या बातमीत आपले स्वागत आहे. भारत निवडणूक आयोगाने एक मोठी घोषणा केली आहे. पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा कार्यक्रम जाहीर झाला आहे. विशेष म्हणजे अमरावती विभागातील शिक्षक विधान परिषद मतदारसंघासाठी हा कार्यक्रम असणार आहे. मतदार नोंदणीसाठी काय प्रक्रिया आहे, अंतिम मुदत काय आहे, जाणून घेऊया सविस्तर रिपोर्टमध्ये.
भारत निवडणूक आयोगाने अमरावती विभागातील शिक्षक विधान परिषद मतदारसंघासाठी मतदार याद्या नव्याने तयार करण्याचा महत्त्वाकांक्षी कार्यक्रम हाती घेतला आहे. यासाठीची अर्हता दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस निश्चित करण्यात आली आहे. या कार्यक्रमाअंतर्गत मतदार नोंदणीसाठी पात्र असलेल्या प्रत्येक व्यक्तीने तात्काळ नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणीसाठीची अंतिम मुदत सहा नोव्हेंबर अशी निश्चित करण्यात आली आहे. पात्र नागरिकांनी नमुना एकोणीस मध्ये आपला अर्ज सादर करायचा आहे. मतदार नोंदणी नियम एकोणीसशे साठच्या नियम एकतीस चार नुसार प्रसिद्ध केलेल्या नोटीसची प्रथम पुनर्प्रसिद्धी करण्यात येत आहे. ही नोटीस जिल्हाधिकारी कार्यालय, जिल्हा परिषद, महानगरपालिका, उपविभागीय अधिकारी, तहसीलदार तसेच सर्व पंचायत समिती आणि नगर परिषद कार्यालयांच्या नोटीस बोर्डवर आणि त्यांच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. या संबंधीचा सर्व तपशील महाराष्ट्र राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी यांच्या C E O dot Maharashtra dot G O V dot in या अधिकृत संकेतस्थळावर तसेच विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती यांच्या Amravati division dot G O V dot in या संकेतस्थळावरही उपलब्ध आहे. पात्र मतदारांनी लवकरात लवकर अर्ज सादर करून या प्रक्रियेत सक्रिय सहभाग घ्यावा असे आवाहन निवडणूक आयोगाने केले आहे.
तर ही होती शिक्षक मतदारसंघाच्या मतदार यादी संबंधीची महत्त्वाची माहिती. अमरावती विभागातील पात्र शिक्षकांनी सहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही अंतिम मुदत लक्षात ठेवून नमुना एकोणीसमध्ये अर्ज सादर करणे बंधनकारक आहे. या महत्त्वाच्या प्रक्रियेत सहभागी होऊन आपला लोकशाहीचा हक्क बजावावा.